कारण आज आपण जो स्ट्राईक केलेला आहे त्याच्यात नेमकं मारलं कोण गेलंय हे देखील आता समोर येतोय. काय स्नेहिल सांगशील?
अगदी वैभव, या ठिकाणी एक अत्यंत महत्वाचा असा हा फोटो जो आहे तो समोर आलेला आहे. युसुफ अझहर याचं नाव आहे आणि हा जो दहशतवादी होता याचेच हे तळ होते आणि त्याच तळांवर आज भारतानं हल्ला केलेला आहे. आणि याला या आणि या व्यक्तीचा हा जो दहशतवादी होता ह्याच्याच संपूर्ण तळांवर हा हल्ला झाल्यानंतर मात्र हे surgical stike जे आहे ते सक्सेसफुल झालं असं म्हणावं लागेल. आणि हाच तो युसुफ अझहर याचं नाव होतं, मसूद अझहरचा हा नातेवाईक होता, मेहुणा होता आणि हा याच्या या संपूर्ण तळांवर हल्ला झाल्यानंतर आता मात्र मसूद अझहर घाबरून त्याला आता ISI जी आहे पाकिस्तानची ती त्याला आता बहावलपूर या ठिकाणी त्याला लपवून ठेवण्याचा प्रयत्न करते. परंतु या तळावर हल्ला जेव्हा झाला त्यानंतर मात्र हा माणूस जो आहे, हा दहशतवादी जो आहे, याचे जे दहशतवादी त्या ठिकाणी होते 300 ते 400 दहशतवादी यांना मात्र कंठस्नान घालण्यात भारतीय जवानांना यश आलेलं आहे. कारण हे सर्जिकल स्ट्राईक 2 जे आहे ते यशस्वी झालेलं आहे आणि या व्यक्तीमुळे खरं तर या ठिकाणी दहशतवादी तळ जे होते ते होते आणि त्या संपूर्ण तळांना उद्ध्वस्त करण्यात आज भारतीय सैन्याला यश आलेलं आहे. वैभव.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.